नमस्कार मंडळी, तलाठी भरती 2025 बद्दल एक मोठी बातमी सगळीकडे फिरतीये. पण प्रश्न हा आहे की ही बातमी खरी आहे की नेहमीसारखीच एक अफवा? चला, आज आपण याच गोष्टीचा खोलात जाऊन तपास करूया आणि या भरतीबद्दलचे सगळे डिटेल्स समजून घेऊया. तर सगळ्यांच्या मनात जो पहिला आणि सगळ्यात मोठा प्रश्न आहे की ही जी बातमी आलीये ती खरी मानायची की नाही? कारण खरं सांगायचं तर अशा बातम्या सारख्या येतच असतात, नाही का? पण थांबा, यावेळी गोष्ट थोडी वेगळी आहे. या बातमीला एक असा काहीतरी आधार आहे ज्यामुळे आपल्याला ती गांभीर्याने घ्यावीच लागेल. आणि तो आधार काय आहे? तर ही बातमी आली आहे लोकमत वृत्तपत्रामधून. आता बघा, लोकमतसारखं एक मोठं आणि प्रतिष्ठित वृत्तपत्र अधिकृत माहिती मिळाल्याशिवाय सहसा इतकी मोठी बातमी छापत नाही. आणि त्यांनी स्पष्ट लिहिलंय की ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. म्हणजे काय, तर ही माहिती थेट आतून म्हणजे प्रशासनातूनच बाहेर आलेली आहे. त्यामुळे या बातमीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, याला वजन आहे. ठीक आहे, तर पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण काय काय बघणार आहोत ते पाहूया. सगळ्यात आधी ही बातमी आणि त्यातलं वास्तव काय आहे ते पाहू. मग जाहिरात कधी येणार हा सगळ्यात मोठा प्रश्न. त्यानंतर परीक्षा MPSC घेणार की पुन्हा TCS, परीक्षेचं वेळापत्रक कसं असू शकतं, आणि सगळ्यात शेवटी आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं, तयारीसाठी आपल्या हातात नक्की किती वेळ आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून की ही बातमी नक्की आहे तरी काय आणि किती जागांसाठी ही भरती असू शकते.
तर बातमीनुसार आकडा खूप मोठा आहे. जवळपास 6,000 पदं रिक्त आहेत. हो, 6,000. अर्थात जाहिरात आल्यावर हा आकडा थोडा वर खाली होऊ शकतो, पण एक गोष्ट नक्की की ही एक मेगा भरती असणार आहे. आणि याची गरज काय आहे माहितीये? कारण सध्या परिस्थिती अशी आहे की एका एका तलाठ्याकडे 3-3, 4-4 सज्जांचा कारभार आहे. विचार करा, कामाचा किती प्रचंड ताण असेल. म्हणूनच ही भरती लवकरात लवकर होणं खूप गरजेचं झालंय.
ओके, जागा तर खूप आहेत, पण मग पुढचा आणि तितकाच महत्त्वाचा प्रश्न, जाहिरात कधी येणार? कारण सगळं काही त्यावरच अवलंबून आहे, बरोबर?
हे बघा, जाहिरात कधी येईल हे समजून घेण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. एक, 3 डिसेंबरपर्यंत आहे नगरपरिषदेची आचारसंहिता, म्हणजे तोपर्यंत तर जाहिरात येऊच शकत नाही, विषय संपला. दुसरं, 8 ते 19 डिसेंबर दरम्यान नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन आहे. मग त्यामुळे सरकारसाठी जाहिरात प्रसिद्ध करायला सगळ्यात चांगली वेळ कोणती? तर 3 डिसेंबर ते 19 डिसेंबरच्या मधला जो काळ आहे तो. हाच तो गोल्डन पिरियड आहे ज्यावर आपल्याला सगळ्यांना लक्ष ठेवायचं आहे.
ठीक आहे, जाहिरात आली समजा. मग पुढचा प्रश्न, परीक्षा घेणार कोण? MPSC की मागच्या वेळेसारखंच TCS? आणि हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण परीक्षा कोण घेणार यावरच तर परीक्षेचा पॅटर्न आणि आपल्या तयारीची सगळी दिशा ठरते.
आता इथे एक छोटासा ट्विस्ट आहे. सरकारने तर जाहीर केलंय की 1 जानेवारी 2026 पासून सगळ्या सरळ सेवा परीक्षा MPSC घेणार. पण आपली जाहिरात कधी येण्याची शक्यता आहे? तर डिसेंबरमध्ये, म्हणजे 2026च्या आधी. त्यामुळे खूप दाट शक्यता आहे की ही परीक्षा घेण्यासाठी पुन्हा एकदा TCSचीच निवड होईल. का? कारण त्यांच्याकडे नुकत्याच परीक्षा घेतल्यामुळे सगळी सिस्टेम तयार आहे, अनुभव आहे. याचा आपल्यासाठी अर्थ काय? तर परीक्षेचा पॅटर्न आणि डिफिकल्टी लेव्हल ही मागच्या TCSच्या परीक्षांसारखीच असण्याची शक्यता जास्त आहे. ही एक मोठी हिंट आहे आपल्यासाठी.
ओके, तर मग आता चित्र थोडं स्पष्ट होतंय. जाहिरात डिसेंबरमध्ये येऊ शकते, परीक्षा TCS घेऊ शकते. या सगळ्या माहितीच्या आधारावर आपण परीक्षेच्या वेळापत्रकाचा एक अंदाज बांधू शकतो का? चला बघूया. ही प्रक्रिया कशी असेल ते टप्प्याटप्प्याने समजून घेऊ. समजा डिसेंबरमध्ये जाहिरात आली, मग अर्ज भरायला साधारणपणे जानेवारी महिना दिला जाईल. त्यानंतर फॉर्मची वगैरे छाननी होऊन परीक्षा कधी होईल? तर साधारणपणे फेब्रुवारी किंवा मार्च 2026मध्ये. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, जाहिरात आली की लगेच दुसऱ्या दिवशी परीक्षा नाहीये, तयारीसाठी व्यवस्थित वेळ मिळणार आहे.
बरं, मग या सगळ्या तारखा, अंदाज आणि माहिती या सगळ्याचा आपल्यासाठी अर्थ काय? एक उमेदवार म्हणून आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता? तर अभ्यासासाठी प्रत्यक्ष किती वेळ आपल्या हातात आहे? तर हे सगळं गणित मांडल्यावर एक आकडा समोर येतो आणि तो म्हणजे 4. हो, कमीत कमी 4 महिने आजपासून. आणि हा वेळ अजिबात कमी नाहीये. ज्यांची तयारी आधीच झाली आहे त्यांना रिव्हिजन आणि प्रॅक्टिससाठी हा पुरेसा वेळ आहे आणि ज्यांनी अजून पुस्तकही उघडलं नाहीये त्यांच्यासाठी सुद्धा शून्यापासून सुरुवात करून चांगली तयारी करण्यासाठी हा वेळ खूप आहे. म्हणजे कोणते महिने? नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी हे 4 महिने पूर्णपणे आपल्या हातात आहेत. त्यामुळे अरे जाहिरात येऊ दे मग बघू हा विचार आता डोक्यातून काढून टाका. तयारीला लागण्याची हीच ती वेळ आहे.
खरं सांगायचं तर ही एक सुवर्ण संधी आहे, म्हणजे गोल्डन अपॉर्च्युनिटी. कितीतरी लोक या एका भरतीची वाट बघत आहेत आणि आता जेव्हा भरती होणार असल्याचे इतके स्पष्ट संकेत मिळतायत, तेव्हा या संधीचं सोनं करायचं की नाही हे पूर्णपणे आपल्या हातात आहे.
तर आता प्रश्न माहितीचा राहिलेला नाहीये, आता प्रश्न आहे कृतीचा. एक स्पष्ट दिशा आपल्यासमोर आहे, एक अंदाजित वेळापत्रक आहे आणि पुरेसा वेळही आहे. मग आता विचार करा, या सुवर्ण संधीचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी आपली रणनीती काय असणार आहे? विचार करा आणि कामाला लागा.